घरात भरभराट होत नाही. तर यामध्ये काय कारणे आहेत ते मी तुम्हाला आज 7 कारणे सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. दाताने नखे कापणे हे योग्य नाही. जे लोक दाताने नखे कापतात ते अंधकारात जगतात. ते नेहमीच गरिबीच्या अंधारात राहतात आणि दाताने नखे कापणे हे अशुभ मानले जाते. म्हणून कधीही दाताने नखे कुरतडू नयेत. असे केल्याने तुमच्या आयुष्यात व तुमच्या कामात अडथळे निर्माण होऊ शकतात व तुमच्या व्यापाराच्या गतीचे सर्व मार्ग बंद होऊ लागतात. म्हणून नखे हे शुक्रवारच्या दिवशी कापावे, ते सर्वात शुभ मानले जाते. नंबर 2, तुमच्या बेडरूममधील बिछाना हा नेहमी स्वच्छ असावा. जर तो बिछाना स्वच्छ नसेल तर तुमच्या घरात गरिबी आणि नकारात्मकताही येते आणि बिछाण्यावर झोपलेला व्यक्तीच्या आरोग्यासाठी अपायकारक ठरतो. म्हणून नेहमी बिछाना स्वच्छ ठेवा. नंबर 3, तुमच्या डाव्या पायामध्ये काळा धागा बांधल्याने तुमच्या दोन्ही ग्रहाचा दुष्परिणाम कमी होतो. दोन्ही ग्रह म्हणजे राहू आणि केतू. हे दोन्ही ग्रह जर तुम्ही डाव्या पायाने पॅन्ट घातली तर हे अशुभ मानले जाते. नंबर 4, जर तुमच्या दारात कोणी फकीर किंवा साधू दान मागण्यासाठी आले तर त्यांचा अपमान न करता त्यांना दान द्यावे. जर त्यांना दान नाही दिले तर तुमच्या घरात गरिबी येण्याचे लक्षण असू शकते. म्हणून तुम्हाला जे घडेल ते दान त्यांना द्यावे, त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नये. नंबर 5, तुमच्या देवघरातील दिवा किंवा देवाला लावलेली अगरबत्ती हे फुंकर मारून कधीही विझवू नये. असे केल्याने तुमच्या घरातील वातावरण अशुभ होते, घरात नकारात्मकता येते आणि घरात कलह होऊ शकतो. म्हणून देवघरातील दिवा तोंडाने फुंकर मारून विझवू नये.
नंबर 6, जर तुम्ही तुमच्या घरातील फरशी पोछा मारताना त्या पाण्यामध्ये गोमूत्र किंवा थोडीशी हळद आणि मीठ टाकून फरशीला पुसून घ्या. असे केल्याने घरातील नकारात्मकता निघून जाईल व घरात सुख शांती नांदेल. नंबर 7, तुमच्या घरातील झाडू येणाऱ्या जाणाऱ्यांना म्हणजे तुमच्या पाहुण्यांना किंवा शेजाऱ्यांना म्हणजेच बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला दिसू नये अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून आपली लक्ष्मी कोणाला दिसणार नाही आणि आपली लक्ष्मी आपल्या घरातच राहील. हे 7 नियम तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.